ही गोष्ट आहे डोंगराच्या कुशीत राहणाऱ्या प्रत्येक गावाची. ही गोष्ट आहे वाट्यासाठी भांडणाऱ्या प्रत्येक घरातल्या भावांची.
अरे पण तो असंही म्हणत होता की जमीन हा उंबरठ्यावरचा दिवा आहे, ती आत्ता इथली तर आजची परिस्थिती सुधरेल, पण पुढच्या पिढ्यांचं काय?
बुंदेचा आता अख्खा डोंगर तुझा आहे. तुला काय डोंगर पोखरायचे ते पोखर, झाडे तोड, आणि जो कोणी आता मध्ये येईल ते सगळ्या जमिनी वाटणे आपण घेणार आणि त्यांच्याकडे उरणार फक्त ढेकळ.
ज्यांनी कोणी बहीण भावासाठी हे सण सुरू केलेत ना, रक्षाबंधन, भाऊबीज, त्यांना जाऊन सांगा या भावाभावांसाठी पण एक सण सुरू करा रे.
लोक हसायला येतात, पोसायला नाही येत.
पोरीला पाच हजाराची खेळणी घेशील, बायकोला दहा हजाराची साडी घेशील, पण गावाकडे आल्यावर आई बापाला द्यायला पाचशे रुपये नसतात तुझ्याकडे.
विष्णुदा,
अहो माणसांनी कशी आपली किंमत मिठासारखी ठेवावी. आपण कोणाचं पाय धरायचं नाही आणि आपलं कोणाला धरू द्यायचं नाही.
अरे गैबाने जरा लाज वाटत नाही मला. गावाला किंमत नाही ती हिंमत द्या.
कुठे चालला रे? डोंगर फोडायला. डोंगर काय तुझ्या बापाचा आहे का?
काय तुझ्या बापाचा आहे का?
ही गोष्ट आहे इलिगल डेव्हलपमेंटमुळे डोंगर पोखरून उरणाऱ्या ढेकळाची.
मला डोंगराची कूस हलकी करायची नाहीये, मला माझा गाव वाचवायचा आहे.
तांदळाचा एक दाणा पिकवायला एकशे वीस दिवस लागतात. या बैलाने सगळ्यावर पाणी फेरलं.
आणि वाट्यामुळं नात्यात झालेल्या ढेकळाची.
अरे तुला बी पोरं मला बी पोरं आहेत. हा ही भांडणं बघून त्यांच्यावर किती वाईट परिणाम होत असेल.
तुम मराठी लोग कुछ कर नहीं सकते, तुम खाली जमीन बेच सकते हो, इसलिए आगे जाके तुम्हारे नसीब में ढेकली बचेगा.